बोरगाव गावासंबंधी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या म्हणजे PHCच्या जागेवरील अवैध अतिक्रमण आज अखेर हटवण्यात आलेलं आहे. हे गाव मोठे असल्याने येथील नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात यासाठी अनेक वर्षापासून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राची नितांत आवश्यकता होती. मात्र जागेवर झालेल्या अतिक्रमणामुळे हे बांधकाम थांबले होते. आज उपविभागीय अधिकारी दीपक करंडे तथा तहसीलदार संदीप फुंडेकर यांच्या नेतृत्वाखालील विशेष पथकाने नायब तहसीलदार अजय धर्माधिकारी आणि संबंधित महसूल आणि पोलीस यंत्रणेच्या सहकार्याने हे अतिक्रमण यशस्वीरित्या हटवलेले आहे. या कारवाई दरम्यान गावातील पोलीस पाटील, ग्रामविकास अधिकारी आणि इतर सर्व संबंधित यंत्रणांनी सक्रिय सहभाग घेतला. यापुढे याच जागेवरती लवकरच एक मोठे प्राथमिक आरोग्य केंद्र उभारण्याचे काम सुरू होणार आहे, ज्यामुळे बोरगावच्या नागरिकांना स्थानिक पातळीवरच उत्तम आरोग्य सेवा उपलब्ध होतील. आरोग्याच्या दृष्टीने बोरगावसाठी हा एक महत्त्वाचा आणि दिलासा देणारा निर्णय आहे. निलेश पिंजारकर, star Maharashtra news, Borgaon.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.